बारामती नगर परिषदेत शुक्रवार 16 रोजी होणाऱ्या स्वीकृत नगरसेवक, गटनेते तसेच उपनगराध्यक्ष पदाच्या निवडीकडे नागरिकांसह राजकीय वर्तुळाचं लक्ष लागून राहिलंय. असं उद्योग जगत घडामोडींकडे लक्ष ठेवून आहेत, असे कार्यकर्ते व विद्यमान नगरसेवकांमध्येही या निवडीबाबत मोठी उत्सुकता दिसून येते. विशेषतः स्वीकृत नगरसेवकांच्या निवडीत पारंपरिक व ज्येष्ठ नगरसेवकांना डावलले जाणार का, याबाबत चर्चांना उधाण आलं आहे. त्यातच काही ज्येष्ठ कार्यकर्ते व नेत्यांनी स्वीकृत नगरसेवक पद स्वीकारण्यास नकार दिल्यानं बारामतीतील राजकीय वातावरण अधिकच चर्चेत आलंय. आता ही संधी नेमकी कोणाला मिळणार? पुढील 5 वर्षात 4 स्वीकृत नगरसेवक नेमले जाणार की प्रत्येक एक वर्ष याप्रमाणे 5 वर्षात 20 जणांना संधी मिळणार, हे पाहावं लागणार आहे. तसेच निवड करताना दिलेला शब्द पाळला जाणार का, असे अनेक प्रश्न कार्यकर्त्यांमध्ये चर्चिले जात आहेत. यामुळे पक्षांतर्गत संभ्रमाचं वातावरण निर्माण झालं असून अनेकांच्या अपेक्षा या निर्णयावर अवलंबून आहेत. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी बारामती वार्तापत्र चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.